सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी महाराष्ट्र गीत सादर केलं जाणार आहे.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
पंच्याहत्तर हजार विद्यार्थी राज्यगीताचं सामूहिक गायन करणार आहेत. एक असं गाणं जे महाराष्ट्राच्या इतिहासाच्या सामाजिक आणि सांस्कृतिक ओळखीशी जोडलेलं आहे.
भद्रा गोदावरी
हे गीत फक्त एक राज्यगीत नाही, तर लोकांच्या मध्ये एक भावना, अभिमान, संघर्षाची आठवण आहे.
मातीच्या घागरी.
तर आज आपण पाहूया जय जय महाराष्ट्र माझा या गीताचा अर्थ काय, त्याचा इतिहास काय आहे आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्याने कशी भूमिका बजावली आहे. चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी विहंग ठाकूर. महाराष्ट्राची ओळख, अस्मिता आणि अभिमान सांगणारं राज्यगीत म्हणजे जय जय महाराष्ट्र माझा. हे केवळ एक गीत नाही, तर महाराष्ट्राच्या असंख्य पराक्रमी संत, भक्त आणि कर्तृत्ववान जनतेच्या संस्कृतीचा, इतिहासाचं आणि आत्मसन्मानाचं संगीतमय दर्शन आहे.
महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा.
या गीताचे मूळ बोल राजा बडे यांनी लिहिले आहेत. त्यांनी महाराष्ट्राच्या शौर्याचा, परंपरेचा आणि सांस्कृतिक वैभवाचा अभिमान या ओळीमध्ये ओतलाय. या गीताला स्वर दिले आहेत सुप्रसिद्ध संगीतकार श्रीनिवास खळे यांनी. त्यांनी संगीतबद्ध केल्याने या गीताला जोश, लय आणि गोडवा लाभला. या गाण्याला आवाज दिला लोकगायक शाहीर साबळे यांनी. त्यांच्या दमदार, ऊर्जावान आणि लोककलेचा सुगंध असलेल्या आवाजाने हे गीत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलंय. हे गीत महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत कार्यक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाजवलं आणि सादर केलं जातं. राज्याचा स्वाभिमान आणि प्रगतीच्या वाटचालीचं ते स्मरण करून देतं. गाण्याची मूळ तीन कडवी आहेत, परंतु अधिकृत राज्यगीत म्हणून दोन कडव्यांचा वापर केला जातो. या दोन कडव्यांमध्येही महाराष्ट्राची संस्कृती, एकता, वीरता आणि परंपरा यांचं सार संकलित झालेलं आहे. जय जय महाराष्ट्र माझा वाजलं की प्रत्येक मराठी मनात अभिमान, ऊर्जा आणि प्रेरणा निर्माण होते. हे गीत लोकांच्या दैनंदिन आयुष्यातील लढाईला, संघर्षाला आणि यशाला नवीन दिशा देतं. महाराष्ट्राच्या स्थापना दिनी, स्वातंत्र्य दिनी, प्रजासत्ताक दिनी आणि विशेषतः मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी हे गीत राज्यातल्या असंख्य ठिकाणी सादर केलं जातं. हे गीत केवळ सरकारी सोहळ्यापुरतं मर्यादित नाही, तर शाळा, महाविद्यालये, सांस्कृतिक कार्यक्रम यामध्येही उत्साहाने गायलं जातं. राजा बडे यांची शब्दकळा, श्रीनिवास खळे यांचं संगीत आणि शाहीर साबळेंचा दमदार आवाज यांची त्रयी महाराष्ट्राच्या स्मरणात कायमस्वरूपी कोरली गेली आहे. त्यामुळेच आजही हे गाणं वाजलं की लाखो मराठी हृदयात अभिमानाची ठिणगी पेटते आणि महाराष्ट्राच्या भूमीशी भावना नव्यानं उफाळून येतात. महाराष्ट्र गीत प्रथम एक मे एकोणीसशे साठ रोजी शिवाजी पार्क येथे महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या कार्यक्रमात सादर करण्यात आलं होतं. तर याच महाराष्ट्र गीताचा अर्थ काय आहे? या गीतात राजा बडे यांनी महाराष्ट्राच्या वीर परंपरेचा, शौर्याचा, संत परंपरेचा आणि सांस्कृतिक वैभवाचा गौरव केलाय. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा याचा अर्थ माझा महाराष्ट्र सदैव गरजत राहा, प्रगती कर. महाराष्ट्राचा प्रत्येक कोपरा धैर्य, कर्तृत्व आणि उत्साहाने निनादू दे. शिवाजी महाराजांची धैर्यगाथा, संतांची शिकवण, लोककलेचं वैभव, शेतकऱ्यांचा कष्टाळू स्वभाव हे सगळं यात गुंफलंय. जय जय महाराष्ट्र म्हणताना फक्त जय जयकार नाही, तर महाराष्ट्राला प्रगतीच्या आणि एकतेच्या मार्गावर नेण्याची प्रार्थना आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील प्रत्येकाला या राज्याबद्दल अभिमान वाटावा, स्वाभिमानाने जगावं आणि मातीतलं वैभव जपावं असं या गीतातून सुचवलं जातं. गीतात एकात्मतेचा, स्वाभिमानाचा आणि सामूहिक शक्तीचा संदेश आहे. जात, धर्म, भाषा, प्रदेश या सगळ्यांपलीकडे जाऊन महाराष्ट्रातील सर्व लोक एकसंध राहावेत असं भावगीत स्वरूपात या गीतातून प्रकट होतं. प्रत्येक मराठी माणसाच्या अंतकरणात महाराष्ट्राच्या अस्मितेची, अभिमानाची ज्योत पेटलेली राहू दे. हे गीत वाजलं की महाराष्ट्राच्या भूमीबद्दल कृतज्ञता, स्वाभिमान, जोश आणि एकतेचा भाव निर्माण होतो. हाच त्याचा खरा अर्थ आणि हेतू आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत महाराष्ट्र गीताचं योगदान राहिलंय. एकोणीसशे पन्नासच्या दशकात संयुक्त महाराष्ट्र चळवळ पेटली होती. मुंबईसह मराठी भाषिक भाग एकत्र आणून स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मागणी जनतेकडून होत होती. त्या काळात आंदोलनं, मोर्चे, उपोषणं, सभांमध्ये माणसांना ऊर्जा देणारी गाणी, नारे आणि शाहिरांचे पोवाडे हीच खरी शस्त्र होती. या पार्श्वभूमीवर जय जय महाराष्ट्र माझा हे गीत आंदोलनकर्त्यांसाठी भावनिक प्रेरणास्थान ठरलं. आंदोलनात ग्रामीण, शहरी, शेतकरी, विद्यार्थी, कामगार सर्वजण सामील झाले होते. या गीतामुळे आपण सगळे मराठी आणि आपला महाराष्ट्र एक आहे हा भाव जिवंत राहिला. मुंबई आणि मराठवाड्यातील मोर्चे, निदर्शनं, सभांमध्ये जय जय महाराष्ट्र माझा हे गाणं घोषणांसारखं गायलं जायचं. कार्यकर्ते एकमेकांचे हात हातात धरून उभे राहत आणि जोरात गात. यामुळे हजारो लोकांमध्ये एकाच वेळी ऊर्जा आणि एकता निर्माण व्हायची.
शाहीर साबळे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या लोककलावंतांनी चळवळीचं वातावरण जोमात ठेवलं. शाहीर साबळे यांनी या गाण्याला लोकांपर्यंत पोहोचवलं आणि ते गीत चळवळीचं प्रतीक बनलं. चळवळीत हे गाणं गाताना लोकांना वाटायचं की महाराष्ट्र आपला आहे, आपली भाषा, आपली संस्कृती. त्यामुळे आंदोलनाला केवळ राजकीय नाही तर सांस्कृतिक आणि भावनिक रंग मिळाला. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर एक मे एकोणीसशे साठला राज्य स्थापन झाल्यावरही हे गाणं प्रत्येक सरकारी कार्यक्रमाचं राज्यगीत ठरलं, ते चळवळीतल्या त्यांच्या स्मृतीमुळे. थोडक्यात संयुक्त महाराष्ट्र चळवळीत जय जय महाराष्ट्र माझं हे फक्त गाणं नव्हतं, ते एक आंदोलनाचं बळ, ओळख, घोषवाक्य आणि प्रेरणेचं साधन होतं. आजही त्या चळवळीची स्मृती या गीतामुळे ताजी राहते. हा विषय तुम्हाला कसा वाटला? याविषयी मत खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ए KayChalalay?